बातमी आहे बोईसर सरावलीमधून. आदर्श आचारसंहितेचा भंग करत दारू मटणावर ताव मारण्याचा प्रकार समोर आला. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, गाडीमधून दारू वाटण्याचा व पिण्याचा कार्यक्रम होत असून दुसरीकडे जेवणाला सुरुवात. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा खुलेआम उल्लंघन होत असतानाही पोलिसांची बघ्याची भूमिका का? पालघर लोकसभेचा प्रचार काल 5 वाजता संपला असून संपूर्ण जिल्ह्यात ड्राय डे सह राजकीय पक्षांना सामुदायिक जेवण देता येणार नाही असे असताना सुद्धा पालघर तालुक्यातील सरावली आनंदीनगर येथे मोठ्या प्रमाणात मटण दारू जेवणाची पार्टी सुरू असून पालघर लोकसभामधील आदर्श आचारसंहिता भंग केली असून पार्टी देणाऱ्या राजकीय पक्षांवर कारवाई करावी म्हणून सर्वसामान्य नागरिकांनी मागणी केली. देशात निर्भयपणे निवडणुका पार पडाव्यात म्हणून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली, मात्र याच आचारसंहितेला दारू मटणाचा फराळ फासला जातोय. त्यामुळे ही पार्टी नेमकी दिली कोणी आणि या ठिकाणी दारू आली कशी असा प्रश्न निर्माण होतोय. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी गोविंद बोडके साहेब सदर बातमीची शहानिशा करून आचारसंहितेचा भंग करणाऱ्या राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करावी, जनसामान्यांमधून मागणी होत आहे.